नमस्कार दर्शको, मी राजेंद्र गरत, उपसंपादक, दैनिक आपलं Nave Shahar. नुकताच SSC अर्थात दहावीचा सुद्धा निकाल लागला असून Navi Mumbaikar विद्यार्थ्यांनी त्यातही धवल यश संपादन केलेलं आहे. पुन्हा एकदा लक्षात आलेली बाब ही की याही वेळी सावित्रीच्या लेकींनीच बाजी मारलेली आहे आणि सर्वात जास्त गुणांची कमाई करण्यामध्ये मुलींचाच वाटा दिसून येत आहे. त्यापैकीच एक कुमारी आर्या शिंदे ही मॉडर्न स्कूल वाशी या शाळेची विद्यार्थिनी आता माझ्या समवेत आहे. 95.60% एवढे गुण तिने प्राप्त केलेले आहेत. आपण तिच्याकडूनच या तिच्या धवल यशाची माहिती करून घेऊया. आर्या, मला सांग की गेली अनेक वर्ष सातत्याने दहावी असू दे किंवा बारावी असू दे, सतत मुलीच का आघाडीवर?
मला असं वाटतं की मुलींच्या कम्पॅरेटिव्ह मुलांची एकाग्रता कमी असते. ते जास्त फोकस नाही करू शकत. त्यांना मज्जा मस्ती करायला जास्त इंटरेस्ट असतो, अभ्यासामध्ये नसतो तेवढा इंटरेस्ट.
तू या तुझ्या सगळ्या अभ्यासाचं वेळापत्रक कसं आखलंस? कारण 95.60% हे निश्चितच साधी गुणवत्ता नाही आहे, हे साधे मार्क्स नाही आहेत. तर यासाठी तुझी मेहनत कशी होती, तुझं वेळापत्रक कसं होतं आणि या सगळ्यासाठी तुला कोणी कोणी सहकार्य केलं, त्याबद्दल जरा आमच्या दर्शकांना सांग.
मी माझं वेळापत्रक माझ्या टायमानुसार म्हणजे नेमलं ते की कधी मला अभ्यास करायचा आहे, कधी काम करायचं आहे, कधी काय करायचं आहे. आणि यासाठी माझ्या टीचर्सनी, माझ्या पालकांनी, माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींनी खूप साथ दिली माझी.
या वेळापत्रक आखताना तुझं जेवणाचं, आरामाचं, कामाचं शेड्यूल कसं असायचं, वेळापत्रक कसं असायचं?
फिक्स टाईम असायचा, त्या त्या टाईमलाच काम करायचं, त्या त्या टाईमलाच जेवायचे.
आता आणखी एक प्रश्न की 95.60% खूप चांगले मार्क मिळवलेस, पुढं काय व्हायचं ठरवलं?
पुढे मी कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंगला जायचं ठरवलं आहे.
कुठून करणार आहेस ते? डोक्यात काय?
ते अजून नाही ठरवलं, ते ठरवेल नंतर.
छान. पुन्हा एकदा तुझ्या या यशाबद्दल तुझे मनापासून अभिनंदन.
धन्यवाद. मला इथं Nave Shahar यांनी बोलवलं आणि माझ्या भावना जाणून घेतल्या याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार.
आता माझ्या समवेत आहे कोपरखैरण्याच्या ज्ञानविकास शाळेतून SSCला 96.20% इतक्या गुणांची कमाई केलेली कुमारी संचिता वांगडे. मगाशी विचारलेला प्रश्नच मी हिला विचारायला मागतोय की SSC असो की HSC, दहावी असो की बारावी, आघाडीचे गुण मिळवणाऱ्यांमध्ये नेमक्या मुलीच कशा आघाडीवर?
नमस्कार, मी संचिता राजेंद्र वांगडे. मी कोपरखैरणे ज्ञानविकास शाळेमध्ये शिकते. 5वी ते 10वीपर्यंत मी तिथे शिकले. मला असं वाटतं की निसर्गानेच आणि नियतीने महिलांमध्ये पहिल्यापासूनच खूप ताकद दिली आहे आणि त्या एकाच वेळी घरकाम, अभ्यास सगळं हँडल करू शकतात. त्यामुळेच त्या आघाडीवर असाव्यात असं मला वाटतं.
समाधान होण्यासारखे उत्तर आहे. मला सांग, 96.20% हे काही साधेसुधे गुण नाहीत, तर हे मिळवताना तुला कोणाकोणाची मदत झाली आणि तुझा अभ्यासाचं वेळापत्रक कसं असायचं?
तसं मी काही ठरवून अभ्यास केला नव्हता आणि मला माझ्या शिक्षकांची, प्रिन्सिपल वगैरे आमच्या शाळेच्या सौ शोभा पाटील मॅडम, त्यांनी पूर्णपणे सपोर्ट केला सगळ्याच मुलांना आणि सौ देशमुख मॅडम त्यांनी मला खूप सपोर्ट केला. माझ्या वर्ग शिक्षक, पोळ टीचर त्यांनीही खूप सपोर्ट केला आणि घरातून बहीण, वडील सगळेच होते सांगायला आणि बाकीच्या शिक्षकांनी पण खूप मदत केली.
हे झालं आता तुला दहावीला मिळालेल्या गुणांचं. आता याच्यापुढे काय व्हायचं ठरलं? तुझं भविष्यात स्वप्न असेल, हे व्हायचं ते व्हायचं, काय इच्छा आहे?
मला इंजिनिअरिंग करायची आहे आणि मला त्याच्यात आवड आहे. माझं मॅथ्स चांगलं आहे, त्यासाठी मला इंजिनिअरिंग करायची आहे.
तुझ्या पुढील सर्व वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
मला Nave Shahar यांनी इथे बोलवल्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. धन्यवाद.
नमस्कार, मी श्रावणी श्याम काळे, रयत शिक्षण संस्थेच्या मॉडर्न स्कूल वाशी या विद्यालयात मी यंदा दहावीमध्ये शिकत होते. या वर्षीच्या SSC परीक्षेमध्ये मला 94.40% गुण प्राप्त झालेले आहेत. माझ्या या यशाचे सर्व श्रेय मी माझे आई वडील, माझ्या शाळेच्या प्राचार्या, मुख्याध्यापक आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे माझे वर्ग शिक्षक आणि इतर शिक्षक मंडळ या सर्वांना देऊ इच्छिते. त्याचबरोबर मला प्रोत्साहन दिलेले सर्व माझे मित्रमैत्रिणी, माझे नातेवाईक या सर्वांचे खूप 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 मनापासून आभार. या पुढच्या शैक्षणिक जीवनामध्ये मी विविध स्पर्धा परीक्षांची तयारी करून IAS officer किंवा अतिउच्च दर्जाची डेटा सायंटिस्ट बनण्याची इच्छा व्यक्त करते आणि त्यासाठी कठोर परिश्रम करण्याची शक्ती बाळगते. मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल Nave Shahar यांचे खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सृष्टी सुधीर जगदाळे. मी ज्ञानविकास विद्यालय, कोपरखैरणे, Navi Mumbai या शाळेची विद्यार्थिनी आहे. मला इयत्ता 10वी बोर्ड परीक्षेत 97.20% मिळाले आहेत. या गुणांचे श्रेय मी माझे आई वडील, आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका तसेच सर्व शिक्षकांना देऊ इच्छिते. सातत्यपूर्ण अभ्यासाने 10वी बोर्ड परीक्षेत उत्तम गुण मिळवणे नक्कीच शक्य आहे. दैनिक आपले Nave Shahar यांनी मला बोलण्याची संधी दिली याबद्दल धन्यवाद.
माझ्या समवेत आता आहे कोपरखैरण्याच्या ज्ञानविकास विद्यालयातून तब्बल 97% गुणांची कमाई करून SSC झालेला प्रणव ढेंबरे. प्रणवलाच मी विचारायला मागेन की प्रणव, हे सगळं कसं जमून आणलंस?
मी प्रणव ढेंबरे, कोपरखैरण्यातल्या ज्ञानविकास विद्यालयाचा माजी विद्यार्थी. मला यावेळेसच्या बोर्डाच्या परीक्षेत 97% मार्क पडलेले आहेत. मी म्हणजे असा काय रात्रंदिवस अभ्यास केला नव्हता. मी मॅथ्स आणि सायन्स या दोन विषयावर फोकस केलेला आणि मी रोज 3 ते 4 तास अभ्यास करायचो. माझा अभ्यासाचा मुख्य वेळ संध्याकाळची असायची आणि मी सकाळी उठूनसुद्धा अभ्यास करायचो. माझ्या या यशाचे श्रेय मी माझ्या आईवडिलांना व माझ्या शाळेतल्या शिक्षकांना देतो.
टाइम टेबल तू म्हणतोस, मी वेळेचं नियोजन केलं, 3 ते 4 तास अभ्यास केला, तर 3 ते 4 तास अभ्यास करून 97% मार्क मिळू शकतात?
हो, नक्की मिळू शकतात. असं नाही करायचं की 7-8 तास अभ्यास करायचा, पण 3 ते 4 तास अभ्यास करायचा, पण तो एवढ्या फोकस नाही करायचा की तो आपल्याला नेहमी लक्षात राहील.
आता पुढे काय व्हायचं ठरवलं आहेस?
मी आता पुढे JEE करून IITच्या कॉलेजमध्ये जाण्याचा प्रयत्न करणार आहे.
तुझ्या या उज्ज्वल यशासाठी आणि या मिळालेल्या 97% या उत्तुंग कामगिरीबद्दल तुझं अभिनंदन आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Nave Shahar या दैनिकाने मला इथे बोलवून माझ्या यशाबद्दल तुम्हाला सांगण्याची संधी दिली, त्याबद्दल मी यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.